में भगवान नहीं है, खाली मंदिर है, उसमें कोई मूर्ति नहीं है।
अच्छा, खाली मंदिर है.
चार सौ साल से खाली पड़ा है।
अच्छा अच्छा, चार सौ साल से. अंदर क्या होगा? कारण की इथं आल्यापासून विनयला सुद्धा म्हणजे बोलतात ना <laughs> त्याला जरा वेगळ्या वाईब्स येत आहे तिथं आल्यावरती.
बहुत डर लग रहा है भाई।
बोलतो भाई कोई नहीं रहता है, ऐसा है क्या?
अभी तो कोई नहीं रहता अंदर, कोई नहीं रहते। बड़े बड़े भूत रहते हैं, बड़े बड़े।
अरे बाप. मित्रांनो, तुम्ही कालोवा मूवी बघितला असणार. त्या पिक्चरमध्ये आपल्याला दाखवलेलं की एक गाव होतं, त्या गावामध्ये म्हणजे चुडेल वगैरे होती जी सगळ्यांना मारून टाकते. तर त्याच गावाला आज आपण भेट द्यायला चाललो आहे, kuldhara village, ज्याला भारतातला सर्वात शापित गाव म्हणून ओळखलं जातं. तर जे अंतर आहे जैसलमेरवरून ते पंधरा ते वीस किलोमीटरवरती आहे. जवळपास संध्याकाळ पण झालेली आहे, म्हणून जेवढा लवकरात लवकर होतं तेवढा लवकरात लवकर जायचा प्रयत्न करतो, कारण की सहा वाजता एंट्री गेट बंद होतो त्या गावाचा. तर चला, त्या गावात आपल्याला काय बघायला भेटतंय ते आपल्याला थोड्या वेळात माहीतच पडेल. जैसलमेरवरून वीस किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण आता आलोय भारतातील सर्वात शापित गाव म्हणून मानलं जाणारं कुलधारा विलेजमध्ये. तुम्ही बघू शकता इकडे आताही म्हणजे पहिले जे घरं होती सगळे तुटलेल्या अवस्थेत आपल्याला दिसत आहेत.
कुलधारा गावाबद्दल जर बोलले गेले तर ह्या गावात शेकडो वर्षांपूर्वी पालिवाल ब्राह्मण नावाचा समाज राहत होता. सुमारे अठराशेच्या दशकात या गावात सलीम सिंह नावाच्या मंत्रीचं राज्य होतं. त्याने या गावात अतिप्रमाणात कर लावला होता, त्यामुळे गावातील लोक खूप त्रासले होते. आणि असं बोलले जाते की सलीम सिंहला या गावातील गावप्रधानाची मुलगी पसंत आली होती, ज्यावर त्याने गावातील लोकांना धमकी दिली होती की याबद्दल जर कोणी विरोध केला तर या गावात आणखी दुप्पट तिप्पट कर लावला जाईल. म्हणून गावकऱ्यांनी या त्रासाला कंटाळून आणि गावातील मुलींची इज्जत वाचवण्यासाठी गावकऱ्यांनी एका रात्रीत हे गाव सोडून गेले आणि जाता जाता या गावाला श्राप देखील दिला की या गावात आता यापुढे कोणीही राहू शकत नाही.
विषय असा होता की जैसलमेरचे भरपूर ठिकाणं फिरल्यामुळे आम्हाला इकडे यायला झाला आहे लेट. ॲक्च्युली बघायला जाऊन ड्रोन शॉटमध्ये बघितलाच ना किती मोठं गाव आहे. पूर्ण गाव वगैरे फिरलो असतो, पण काय करणार, आपल्याला बाहेर पण जायचं. आम्हाला गेटवरती सांगण्यात आलेलं की काही असून दे, सहाच्या अगोदर गेटवरती टच होणार तर गेट बंद होईल. आणि इकडं रात्रीच्या वेळेला कोणीही राहत नाही, म्हणजे कोणताही पर्यटक तुम्हाला आतमध्ये दिसणार नाही. आणि दिसणार तरी कशाला, <laughs> कारण की इथं आल्यापासून विनयला सुद्धा म्हणजे बोलतात ना <laughs> त्याला जरा वेगळ्या वाईब्स येत आहे तिथं आल्यावरती.
बहुत डर लग रहा है भाई इधर, निकलो,
बोलतो भाई इधर आने के बाद है ना अजीब सा फील हो रहा है. तर कैसा क्या भाई फील क्या हो रहा है?
डर लग रहा है भाई इधर. अरे छः के पहले ही आओ,
<laughs> तर तुम्हाला इकडे यायचं असेल ना सहाच्या अगोदरच या, सनसेटच्या नंतर असं इथं थांबू नका. हे बघा पर्यटक पण आपल्या समोरून सगळे चालले जातात. टाईम क्या हो रहा है?
छः में दस मिनट है,
फक्त दहा मिनटं उरलेत आणि आम्ही इथं बघा गावात फिरतोय फक्त. अपने वाला कोई रहेगा क्या और इधर? अभी तो अंदर जो पर्यटक थे वो तो चले गए.
कोई नहीं है.
हाँ थोड़ा वहाँ पे जाके आएंगे फटक से.
अरे भूत रहेगा उधर.
अरे नाही यार, कसं आहे ना आतमध्ये फिरायला का वाटत नाही, फक्त इकडे जी शांतता आहे ना त्या शांततेमुळे ना म्हणजे कसं जरा भीती वाटते आपल्याला की अचानक समोरून कोण आलं, अचानक काय झालं तर बस ते एक मनामध्ये थोडीशी भीती आहे. कारण की सगळी घरं तुटलेली आहे ऑलमोस्ट. इथं जेवढी घरं आहेत ना सगळी घरं तुटलेल्या अवस्थेत आहे. एक माणूस आपल्याला पण दिसत नाही तो कोण. समजा एखादं जनावर वगैरे आलं तर मग तर संपलाच विषय. गावाच्या एकदम मध्यभागीच आम्हाला वाटलं की इथं काहीच नसेल, पण ड्रोन उडवल्यावरती माहीत पडलं की आतमध्ये एक मंदिर पण आहे. त्या मंदिराकडे आपण जाऊया आणि इकडं एक हवेली टाईप बनवलेलं आहे म्हणजे आता रिसेंटलीच, तर ते पण आपण जाऊन व्हिजिट करूया. अब डर लग रहा है क्या नहीं?
अब ठीक लग रहा है, सामने मंदिर है ना.
<laughs> समोर मंदिर आहे, आता भीती नाही वाटत आहे, मगाशी वाटत होती. अंदर क्या होगा भाई, अगर ऐसा अंदर ऐसे कोई ऐसा अचानक झपटी मार देगा तो क्या करेंगे? <laughs> इथं आल्यावरती आपल्याला एकदम ओल्ड राजस्थान आहे ना त्याचं दर्शन होतं. एकदम मस्तपैकी बनवलेली घरं आहेत पूर्ण गावच्या अलावा. गावात आपल्याला सगळी तुटलेलीच घरं भेटतील, पण इथं आल्यावरती आम्हाला एकदम नवीन काहीतरी दिसलं राजस्थानातलं. त्याच्या आतमध्ये जाऊया अगोदर.
ह्या बोर्डवरती इकडे कुलधाराची हिस्ट्री लिहिलेली आहे, तुम्ही वाचू शकता.
असं बोलले जाते की सुमारे दोनशे वर्षापासून खाली असलेल्या या गावात कोणीही राहत नसल्यामुळे या गावात भूतांचा सहवास असल्याचा काहींचं म्हणणं आहे. म्हणून या रहस्यमय गावाला भेट देण्यासाठी जगभरातून पर्यटक येत असतात. पण त्यासोबतच भूतांच्या सहवासामुळे या गावात रात्रीच्या मुक्कामास पूर्णपणे मनाई आहे. जर आपल्याला या गावात भेट द्यायची असेल तर सकाळपासून ते संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत गेट चालू असतो, त्यानंतर गेट बंद होतो. जैसलमेरवरून ह्या गावात यायचे असेल तर हे गाव जैसलमेर येथून पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि जैसलमेर येथून बसने यायचे असेल तर इकडे खूप कमी प्रमाणात बसेस चालतात. त्यामुळे आपल्याकडे चार पर्याय आहेत. त्यातील पहिलं हे की तुम्ही जैसलमेरवरून रिक्षाने या गावात येऊ शकता, ज्याचं रिटर्न भाडे हे चारशे ते पाचशे रुपये आहे. दुसरं म्हणजे तुम्ही बाईक रेंटवर घेऊन या गावात येऊ शकता. तिसरं म्हणजे जैसलमेरमधील काही टूर पॅकेजमध्ये हा गाव सामील आहे. आणि चौथं म्हणजे स्वतःची गाडी असेल तर आरामात तुम्ही या गावात येऊ शकता.
संध्याकाळचे सहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि जवळपास जेवढी पर्यटक या गावात होती सगळे आता बाहेर पडतात, त्यामुळे आपल्याला पण जावं लागेल. कसं आहे, एकदा सगळी बाहेर गेले नंतर होणार गेट बंद, <laughs> नको काही प्रॉब्लेम. आता जाऊया. हा तुम्ही हा पूर्ण गाव बघितला असणार. कसं आहे ना, ह्या गावात जेवढी तुटलेली घरं आहेत ना त्या घरांपेक्षा वेगळं इकडं आपल्याला घरं बघायला भेटतात. एकदम म्हणजे जुन्या राजस्थान कल्चरची जी घरं आहेत, एक मंदिर देखील आहे, तर ते तुम्ही फिरू शकता. मित्रांनो आता बघा जस्ट नाव गेट वगैरे बंद झालेले आहेत.
हाँ,
तो सर जी इधर अंदर कोई रहता है क्या? मतलब गेट कोई नहीं रहता है, ऐसा है क्या?
शाम को कोई नहीं रहता अंदर, कोई नहीं रहते। बड़े बड़े भूत रहते हैं, बड़े बड़े।
अरे बाप रे, <laughs> एक तो उधर घूमने में डर ही लग रहा था, ऊपर से जो अंदर मंदिर है.
हाँ हाँ, मंदिर में उसमें भगवान नहीं है, खाली मंदिर है, उसमें कोई मूर्ति नहीं है।
अच्छा खाली मंदिर है.
चार सौ साल से खाली पड़ा है, चार सौ साल से खाली पड़ा है।
अच्छा अच्छा, चार सौ साल से. और जो चुड़ैल की जो स्टोरी सुने थे वो भी रियल है क्या?
वो रील है।
अच्छा,
हाँ, इसीलिए तो, नहीं तो ये घर बसा हुआ लोग जाके बैठ जाए ना अंदर, क्या प्रॉब्लम।
हाँ वही. और जो मतलब जो नया नया घर बना है वो सब टूरिस्ट लोग के लिए खाली बना है.
वो रिपेयरिंग किया उनको।
अच्छा, उनको खाली रिपेयर किया है टूरिस्ट लोग के लिए.
क्या पहला जमाने में ऐसा घर था।
अच्छा, ऐसा घर था तो अभी सब ऐसा वीरान पड़ गया है. हाँ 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 हाँ, ये हमको नहीं पता था.
हाँ, वीरान पड़ा है। ये सुबह आठ बजे गेट खुलते हैं, पाँच साढ़े पाँच बजे फिर किसी को अंदर अलाउ नहीं है, छः बजे बिल्कुल बंद कर देंगे।
हाँ अच्छा, तो आप भी मतलब यहाँ पे नहीं रुकते, आप भी जाते रहेंगे.
अभी हम घर चले जाए।
अच्छा, आपका घर वहाँ पे हो दुसरे गाव में.
हाँ हाँ हाँ।
<laughs> चलेगा अंकल, thank you. या गावात जायला आपल्याला एंट्री तिकीट काढावं लागतं.
वेल।
जर आपण नॉर्मल गेलो तर वीस रुपये आहे आणि गाडी घेऊन गेलो तर फिफ्टी रुपीज आहे. कसं आहे ना, जर तुम्ही इकडं आलात जैसलमेरवरून तर तुम्ही एक ट्राय करा की इथं लवकर येण्याचा प्रयत्न करा, कारण की गाव जे आहे ना ते खूप मोठं आहे. तुम्ही ड्रोन शॉटमध्ये बघितलंच असणार. आणि मंदिराच्या आजूबाजूला जे आपण घरं बघितली, जे आपल्याला राजस्थानी टाईपची घरं आहेत, ते अगोदर जेव्हा हा गाव होता त्या टाईमची ती घरं होती, ते दाखवण्यासाठी त्या घराला रिबिल्ड केलेलं आहे की अशा टाईपचं गाव होतं, ते आता एवढं विरान पडलेलं आहे. तर म्हणून तुम्ही आलात ना लवकर या इकडं, लवकर येऊन तुम्ही गाव बघू शकता. क्या विनय ब्रो, वापिस अंदर जाने का मन कर रहा है?
नहीं भाई, बस हो गया. आएगा अभी तो दिन में आएगा, अभी शाम हो गया इधर.
नहीं नहीं, सन शाम के टाइम तो अच्छा अंदर ऐसा लगा था हवा ही अलग चल रहा है.
इधर का हवा ही अलग है, ऐसा लग रहा है. हाँ,
चालेल, जाऊ दे, विनय भाऊ आपले नंतर येणार दुपारच्या वेळेला. तर चला मग आता आपण लवकरच भेटू कोणत्या नवीन जर्नीमध्ये, कारण की आपल्याला जायचं इथून जैसलमेरला. जैसलमेरला गेल्यावरती हॉटेलमध्ये जाऊन बॅगा बिगा घेऊन रात्रीची आपली ट्रेन आहे. तर चला मग आता लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला.
बाय.